Welcome back to my channel. आजच्या व्हिडिओमध्ये मी खास तुमच्यासाठी आई-वडिलांच्या नावावरून मुलींची अतिशय युनिक आणि मॉडर्न अशी नावे घेऊन आलेली आहे. असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. यामध्ये ज्योती आणि संजय यावरून सजोत हे नाव तयार झालेलं आहे. नेक्स्ट नाव आहे ज्ञानेश्वर आणि राधा यावरून ज्ञानदा हे मुलीचं अतिशय सुंदर असं नाव बनलेलं आहे. हरीश आणि लतिका यावरून हरतालिका हे मुलीचं गोड नाव तयार झालेलं आहे. संभाजी आणि वीरा यावरून संभावी हे नाव बनलेलं आहे. शिवाजी आणि नंदा यावरून शिवनंदा हे मुलीचं गोड नाव बनलेलं आहे. विधी आणि कार्तिक यावरून वितिका असं नाव बनलेलं आहे. मंदा आणि किनीत यावरून मंदाकिनी मुलीचं नाव तयार झालेलं आहे. दामिनी आणि मयंक यावरून दमयंती हे मुलीचं नाव तयार झालेलं आहे. भूमिका आणि विकास यावरून भूविका असं नाव बनलेलं आहे. शंतनू आणि प्रीती यावरून प्रिशा हे छोटंसं नाव तयार झालेलं आहे. हर्षल आणि निधी यावरून हर्षनी हे नाव तयार झालेलं आहे. नेक्स्ट नाव आहे अक्षय आणि अक्षरा यावरून अक्षदा हे नाव बनलेलं आहे. त्यानंतरचं नाव आहे यश आणि विधी यावरून यशवी हे नाव तयार झालेलं आहे. नेक्स्ट नाव आहे विवेक आणि निधी यावरून विधी हे नाव बनलेलं आहे. त्यानंतरचं नाव आहे तन्मय आणि अनुष्का यावरून तनिष्का हे नाव तयार झालेलं आहे. नेक्स्ट नाव आहे श्रेयस आणि शिरीषा यावरून श्रेयशी हे नाव तयार झालेलं आहे. नयन आणि समीरा यावरून शनाया असं गोड नाव तयार झालेलं आहे. सचिन आणि रीना यावरून सरीना हे खूप सुंदर नाव बनलेलं आहे. समीर आणि मायरा यावरून समायरा हे नाव बनलेलं आहे. त्यानंतरचं नाव आहे भाग्य आणि विजय यावरून भार्गवी हे नाव तयार झालेलं आहे. गणेश आणि माधुरी यावरून गौतमी असं गोड नाव बनलेलं आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये कोणती नावे तुम्हाला पाहायला आवडतील ते खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा.